रात्रीचे 12:30, 12:30च्या नंतर आपण 12:30 वाजले का 12:15 झाले?
12:30, 12:15 झाले.
12:15 चालू झालं. तर आता आपण कुठून निघलो तो?
आता दादर फास्ट लवकर पकडली आम्ही घाटकोपर.
दादर. 5 लवकर पकडली दादरवरून आता निघलो तर आता आम्हाला जायचं सीएसटी ला आणि तिथे रात्रभर झोपणार.
हा.
आणि सीएसटी ला कशी गर्दी असते म्हणजे मी I think म्हणजे मुलं एकदम लहान होते तेव्हा गेले होते, तेव्हापासून तर मग काय सतावलेलं जाते. तर आता किती दिवसाच्या नंतर रात्रीच जाऊन झोपणार आम्ही तिथे सकाळी 5 वाजता ट्रेन आहे.
ओके, चला आजचा ब्लॉग खूप चांगला होणार आहे बघा.
हा.
ओके, आता सीएसटी बघूया काय होत आहे.
आता आलेला आहे काय भायखळा, काय होय भायखळा, भायखळा आलेला आहे आणि पूर्ण ट्रेन खाली आहे.
भायखळा
ट्रेन मध्ये 2-4 जण दिसायले, ते डायरेक्ट सीएसटी मध्ये, सीएसटी ना, सीएसटी ला जाणार होतं वाटते.
प्रवासी आहेत. Yes, CST.
बाकीचे सगळे उतरू उतरू चालले. I think आम्ही सगळेजण याला कसा बसलाय.
<laughs>
आणि हा आहे सौरभ गणपत आप्पा, गणपत आपटे आणि आहे धोंडीराव आपटे. <laughs> धोंडीराव आपटे.
काय? No, my name is Subhash Kharat. Okay,
बरं खरं सांगा ना, तू कोण आहे?
I am not Apte. Okay, you can forget I am not Apte. My name is, what my name is?
Dhondi.
Dhondi, not Dhondi. SK. SK is long form is Subhash Kharat ना.
पण तुम्हाला तुमची माय काय म्हणते ते सांगा.
येस, माझी आई मला प्रेमाने बोलते धोंडी भाऊ.
काय धोंडी भाऊ नाही म्हणजे धोंडक्या म्हणती.
येस, धोंडक्या, धोंडी भाऊ.
धोंडी भाऊ कधी म्हणले मला तर काय आठवत नाहीये.
ऑर्डर. मला गावातले सगळं धोंडी भाऊ बोलतात.
गावातले माझ्या देखत
because नाही, रिअल सांगतो मी तुला, गावात मला धोंडी भाऊ बोलतात तर गावात इज्जत आपली. धोंडी भाऊ हे आदराने नाव घेतलं जात आहे धोंडी भाऊ.
कोण ओळखतंय?
ओके,
कोण ओळखतंय तुम्हाला? तर मला तर नाही माहिती कोण ओळखतंय का नाही त्याला.
गावामध्ये एक ना एक जे काय असतील मोठे मोठे सरपंच वगैरे सगळं आपलं कॉलर टाय धोंडी भाऊ बोलतात, धोंडी भाऊ.
सरपंच, सरपंच लय मोठा असतो का? सरपंच लय मोठा असतो.
अरे गावचा मुखिया म्हणजे सरपंच, मोठं होईल गावचा सरपंच. ओके, तुला काय माहित नाही पण आपले कॉलर आहे गावाकडे एक नंबर आपले, समजलं काय? हा,
अहो तुम्हाला कोणीतरी ओळखत नाही का? कुत्रे सुद्धा ओळखत नसणार तुमच्या गावात.
कुत्रे ओळखत नाही. कुत्रे कसे ओळखणार? कुत्रे आता किती वर्ष जगतात खाली? 10 वर्ष. मोठे माणसं आपल्याला आपली इज्जत देतात गावाकडे.
काय पण बोलायचं उगाच कुठलं सुटलं. काय तुम्ही धोंडी भाऊ आहे.
काय पण ना.
धोंड्या म्हणले कोणी पण तुम्हाला म्हणते धोंड्या. यांच्या अक्षरशः मी पहिल्यांदा नाव ऐकलं होतं ना धोंड्या, तर मला पहिल्यांदा म्हणत होते धोंडी धोंडी.
हा ब्रँड काय
आता म्हणलं कोणचा धोंडी आहे, मला माहितीच नव्हतं यांचं नाव धोंडी म्हणून.
धोंडी भाऊ, धोंडी नाही
धोंडी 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 धोंडी. अगं बाई म्हणलं कोण आहे धोंडी? आणि पाहते तर हेच धोंडी निघले. मला काय आली.
अगं, धोंडी भाऊ, धोंडी, धोंडी नाही.
दोन
Not my name Dhondi, my name is Dhondi Bhau.
धोंड्या धोंड्या धोंडक्या धोंडी. चला दोन्हीला परत आपण स्टेशनला बोलायला लावू. चला.
<laughs>
हे बघा, दोघं हमाल चाललेले आहेत. हमाल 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 चाललेले.
हाय. ओके, हाय रमा.
सीएसटी ला आता आम्ही उतरत आहेत. मला चालता येत नाही एसके, सगळं थांबल्याशिवाय. मी जेव्हा सगळी ट्रेन थांबते तेव्हा उतरते. हा, चला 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 पुढे चला.
हाय, आम्ही आता उतरलो आहोत सीएसटी ला.
हा, आणि काय करणार आहे?
सीएसटी इकडे फिरून दाखव जरा गोल. रात्रीचं सीएसटी कसं वाटतं बघ.
सीएसटी म्हणजे इंग्रज कधी याच्यावर कधी हल्ला झाला होता हो? थांब.
हो यार.
कधी कधी तरी हल्ला, I think मला वाटतं मी 10वीला 8वीला का 9वीला होते तेव्हा इथे इंग्रजांनी 10वी
बघा सीएसटी. तर रात्रीचं सीएसटीचं बघा हे काय व्ह्यू आहे, खूपच चांगले. काय नवीन बांधकाम चालू आहे.
जेव्हा आम्ही 10वी 8वीला का 9वीला होते तेव्हा इंग्रजांचा हल्ला झाला होता. खूप मोठा बॉम्ब फोडला होता का,
इंग्रजांचा नाही रे ते, काय कसाब कसाब
कसा बॉम्ब फोडला होता इथे लय मोठा. तर ही त्याच्यामुळे काय सीएसटी
शिवाजी छत्रपती
त्याच्यामध्ये भाकरी भाजी आणल्या तर आणि
बँक आहे.
शेंगदाण्याची भुर्जी, चपात्या आणि श्रीखंड आणलं. चला खाऊया ना.
केसवाडा हे रमाने एवढी मोठी बॅग दिली आहे माझ्याकडे, ठीक आहे. आणि ती बघा छोटूस घेऊन चालली आहे. सगळा बोरा बोचा आमच्याकडे येऊन टाकलेला आहे, ठीक आहे. आणि ती मस्त चालली आहे, म्हणजे हे किती अन्याय आहे. आणि अक्षरशः आता रात्रीचा 1 वाजत आला आहे.
आता रिटर्न वापस जाणार आहे.
आम्ही शिवाजी टर्मिनल
रिटर्न वापस जाणार आणि इथं खूप मोठी वाट लावलेली आहे, खूप मोठी घड्याळ लावली, घड्याळ.
हा
घड्याळ लागू पाहिजे आणि पाठी घड्याळ लागू ना.
ओके, तो ट्रेन मध्ये खूप सारा एन्जॉय करा. हा सगळं दाखव. ही आहे शिवाजी ट्रेन. मी सगळं फिरून दाखव बेटा, सगळं सगळं सगळं
सामान्य घड्याळ तर दाखवूया.
गोल फिरव ना सगळा. चला मित्रांनो, हे शिवाजी टर्मिनस आहे बघा. आता रात्रीचा 1 वाजत आला आहे. व्ह्यू बघा सगळे. या ट्रेनने आम्ही आला आहोत. ही Rama Kharat आहे, हे कॅमेरामॅन आर्य खरात, ओके, ते सौरभ खरात तिकडे चाललाय.
कॅमेरामॅन
आणि इकडे बघा म्हणजे वरती काय बांधलेलं आहे.
फर्स्ट टाइम कधी किती दिवसाच्या नंतर, किती किती दिवसाच्या नंतर मी अशी आलेले.
हा
मला मी नवीन होते ना, नवीनच लग्न करून आणलं होतं या माणसाने मला.
हा या माणसाने, अरे बाप,
तेव्हा मला मी तेव्हा आलेले.
हा हा
आता सध्या मग आम्ही डायरेक्टली जनसत्ताब्दीला जातो, पण आता फर्स्ट टाइम परत चाललो तर खूप मोठ्या फॅन लागलेले फॅन.
उगा फॅन बघा किती मोठा मोठा, बापरे.
त्या मला
ट्रेन ट्रेन चालली आहे.
ट्रेन चालली आहे.
गाडी किती वाजता आहे रे आपली?
सकाळी 5:15 वाजता, सकाळी 5:15 वाजता गाडी आहे आपली.
ए आर्य, गाडी आहे आमची, तर बघूया काय होतंय.
आणि आता आलेलो आम्ही आहे तर सीएसटी ला ET स्टेशनला.
ए माझे photo काढू आपण यार.
केली.
ओके, तर आता वाजले आहेत. पाठीमागे बघ, पाठीमागे जाऊ नको जास्त. अरे चल, म्हणजे तो खूप
इकडून पुढून चाल ना, पुढे हो ना.
पुढे हो,
सोड ना, अरे सोड ना.
कारण की जो माझा पोर्शन हा दुखतोय माझा खूप जाम, कारण की रमाने काय भरलं याच्यामध्ये काय माहिती नाहीये.
तुम्हाला काय उघडून उघडून ठेवायचे का 8 दिवस?
ओ म्हणले माझे ड्रेस आहे त्याच्यामध्ये.
मग सगळ्याचेच आहेत 8 दिवसाचे.
ओके,
आणि बापरे, केवढा मोठा डॉग आहे तिकडे. डॉग दाखव इकडे बघ.
कुत्रा रात्रीचा. वाव, खूप आनंद होतोय आज.
गोल्डन रॉटवायलर आहे तो, रॉटवायलर.
पुढे बघ ना, पाठी बघ ना बाळा.
तर खूप आनंद होतोय, बऱ्याच दिवसांनी आम्ही गावी चाललोय. अरे रमा,
चला आता पुढे जातो.
आणि सगळ्यात मोठं म्हणजे बघा, नॅशनल मजदूर युनियन तर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं एक भव्य खूप चांगलं पोस्टर आहे यार हे. आणि हा CSTचा आहे रात्रीचा नजारा खूप चांगला आहे यार. वाव. ठीक आहे, Rama Kharat, आर्य बॅग कसे घेऊन चालले आहेत बघायचं सगळं. आणि हे आहे रात्रीचं बघा, इथे सगळे गावाला जाणार आहेत बघा. ही जनकली जनता झोपलेला आहे इथे, बघू शकता आपण रात्री. वाव बाबा बाबा, कुली वगैरे कसे झोपलेत म्हणजे इथं. ओके, हा नाही मला वाटतं आपण काय नाही इकडे नाही बसू देणार.
चप्पल का तुमची लई आवाज चप्पल आहे.
तर रात्रभर इथे मुक्काम आहे आमचा आज. आणि आमची गाडी रात्रीची म्हणजे उद्या सकाळी 5 वाजता आहे. तर बघूया 5 वाजता काय आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला हा कसा वाटला, स्पेशली CSTचा आहे रमा, CSTचा व्हिडिओ आहे हा, खूप चांगला सुंदर आहे. आणि उद्याचा जो ब्लॉग येईल तो खूप चांगला असेल, तो अवश्य बघा. आणि आमची रात्र इथंच आहे आज, इथंच बसणार, इथंच वेट करणार आम्ही. तर ओके, चला भेटूया उद्या.
काय शोध असणे कुत्र? मग अरे बापरे,
नाक एवढी ते असते मेटल काय सगळं त्यांना माहित पडून जातं लगेच.
काय बात करतो म्हणजे.
ट्रेनच तसं करतात त्यांना.
2 वर्ष, 2 वर्षाची ट्रेनिंग आहे.
पाकिस्तानी आता काय नाही करू शकत. दोन नाही, दोन हा.
त्या कुत्र्याला ट्रेनिंग दिली जाते.
आर्मी मध्ये.
ET station आहे आणि इथं बघा सगळे कसे झोपलेले आहेत हो. कारण की सगळे सकाळच्या गाडीचे लोक आहेत. त्याली कुठं आली BT station ना?
C C.
सीएसटीची हे गर्दी बघा सकाळपासून संध्या रात्रीची ना, रात्रीचे झोपलेले लोक सगळे आणि आम्ही पण झोपलो त्यांच्याबरोबर.
थांब बाई माझे.
चला आता आम्ही आलेलो आहे ते व्हीटी स्टेशनला आणि खूप छान. ए जाऊ नको तिकडे, नाही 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 जायचं.
एवढं स्लो बोलते आवाज.
अगं पण माझ्याकडे आता तो माईक तरी आहे ना.
मग कसा आवाज आला?
आता काय करणार मग? आ हे बघा ना, ए हाय बोला, हाय बोला. टीना टीना टीना, तुझ्या चॅनलचं नाव सांग.
हाय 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 करा, हाय. आता सध्या आहे Tina and Jenny 07.
Tina and Jenny 07.
And Jenny 07.
Wow, Chhatrapati Chhatrapati Sambhaji terminal.
Bye.
<laughs> बोल बाय बोल.
बोल बोल.
हे बघ ना.
आपल्या व्हिडिओचं सांग तरी नाव काय? काय सांग.
हा सांग तर खरं.
चॅनल.
बोल.
Tina Jenny 07.
काय करा?
लाईक, सबस्क्राईब आणि शेअर.
टीना आणि जनी यांचे चॅनल आहे.
सबस्क्राईब पहिला करू दे.
एक छोट्याशा मुली आहेत. मला जसा सपोर्ट केलाय तसा यांना पण सपोर्ट करा. आणि खूप छान ब्लॉग काढतात त्या. एवढीशी आहे पण खूप छान बोलती, माझ्यापेक्षाही छान बोलती. <laughs> आणि हिला पण लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही आलेलो, किती वाजता फिरतो का आपण? किती वाजले?
मोबाईल मध्ये मोबाईल टायमिंग नाही ना.
2, 2:30. 2:30.
2:30.
2, 2:30, 3 वाजले.
2:30 वाजले.
किती वाजले? किती
घड्याळ पण नाही. 3, 2:45 वाजले तर.
2:45 वाजले.
सकाळचे 2:45 वाजले तर आम्ही आता फिरतोय ET station वरती. आणि खूप छान आहे. पहिलं की कोणी ते इंग्रजांनी बांधलेलं आहे ना, इंग्रजांनी बांधलेली बाजू लोकांनी, ब्रिटिश लोकांनी, हा ब्रिटिश लोकांनी बांधलेली आहे.
ब्रिटिश लोकांनी, ब्रिटिश लोकांनी बांधलेलं आहे.
आणि खूप छान वाटायला इकडे. आणि रात्रीचं तर अजूनच छान वाटायला.
अजून एन्जॉय चाललाय, सगळे सोबत आले आम्ही.
आणि आम्ही सगळे सोबत आहे, तर आमची सगळी फॅमिली सोबत आहे, तर खूप मस्त वाटायले. आणि तुम्हाला पण आमचा हे एन्जॉय वगैरे बघून तुम्हाला पण कसं वाटतंय मला कमेंटमध्ये सांगा. ही माझी मैत्रीण आहे टीना अंजलीची मम्मी.
Watch Angadi.
mummy
Welcome to hood. Boring. म्हणला तू.
ती आता झोपली.
झोपली ना.
तिला बोलली असती ग.
हा ना.
हा.
कुठे?
गेट आहे.
हा
हे बघ, बसले ना कोणतरी बघ ना. हे दांड्यावर कोण बसले बघ, ते कुत्रे आहे का?
कोणा दांड्यावर? कुत्रे वाटते. हा हा,
आहे ना, बसले म्हणजे पुतळा टाईप बसलेला
आई.
कुत्रा टाईप आहे. हा वाघ आहे वाटत.
ते लागले आहे ना,
अरे यार
क्या बोल रहे मनी कमाई
वाव, खूप छान असं इथे UT स्टेशनवरती आता रात्रीचे 3 वाजले. 3 वाजता आम्ही फिरतोय कारण की आमची ट्रेन आहे.
17 का पैसे आने खाना सोचे मत पायांना.
ट्रेन आहे ती 5:30 वाजता आहे. 5:30 वाजता आम्हाला काय घरातून येता आलं नसतं, त्याच्यामुळे आम्ही लवकरच निघलो आहेत घरातून आणि आता बाहेर फिरतो आहेत. आणि हे ब्रिटिश सरकारने बांधलेलं, ब्रिटिशने बांधलेलं हे पहिलं जुन्या काळातलं आहे आणि खूप छान मस्जिद, खूप छान आहे, खूप भारी आहे.
शिवून घ्यायचे ना तर पटकन
सगळे झोपलेले आहेत. रात्रीची सगळ्यांची ट्रेन सकाळची आहे, सगळे झोपलेले तर आणि आम्हीच फिरतो.
लय अवघड आहे गं बाई, लय डेंजर आहे. आता बघले ना जागा तरी आहे का बघ, तुला लय वैताग लागतं.
किती गर्दी झाली बापरे.
हवा रामा रामा, हवा कुठे?
कुठे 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 हवा, कुठे हवा बघ.
हवा बघ ना इथे ये ना. व्हिडिओ नको टाकू, ती मध्ये व्हिडिओ.
मी फाडलं.
हा
एक फिंगर बॉम्ब टाकला तर वरून.
बाई तुझं तर काही निघतंय. गाड्या लागल्यात कोणत्या कोणत्यात काय माहिती.
तरी पण गर्दी लय कमी डबा.
हा ग, खरंच वाटायली कमी. सकाळी येतील ग.
गांधीजीचं पिक्चर बघ मम्मी.
काय
गाडी गेली आपली.
16 नंबरला आहे, 16 नंबरला. सगळे लोक झोपलेत, काय काय एके शांत बसलेत आणि आपण फिरतो, सगळ्या स्टेशनवर फिरतो आणि व्हिडिओ काढतो. तर काय बात आहे, किती मोठा आहे फॅन बघ ना इथे. जस का त्या हेलिकॉप्टरवर फॅन असतात का, हा तसे मोठे मोठे फॅन आहेत.
याच्यावर पण मोठे नाही.
मोठा पण.
मोठा पंखा आहे, मोठा पंखा कुठे?
ही बोलली डॅडी हिरानंदला आहे ना मोठ्या पंख्याकडे जा.
कोणचा मोठा पंखा आहे दाखव. अय अय ठीक ना, कुठे मोठा पंखा? <laughs>
मम्मी, त्याचं नाव काय ठेवलंय माहिती का?
आपण सगळ्या लोकांना चक्कर मारीत मारीत आलोत ना आपण. तरी पण कमी गर्दी काय छाया भरपूर आहे ना. मग हे विटीला लिहिलेलं आहे, गांधीजीचं चित्र आहे.
जागा इथून आहे का ग?
आता आपली जागा तिकडून पुढून आहे. इकडे जायचंय का एकदा? तिकडे जायचंय पुढे? नको ना? अरो तो जरा शिल्लक खेळणे वगैरे सगळं आहे आहे.
मम्मा, हे घ्यायचं का झोपायला?
आता झोपायला आपल्याला जागा तरी भेटेल का? आपले काय स्लीपिंग सीट थोडे.
ना ना, असंच.
हा पिलो, हा ते पण ठीक आहे. त्यात माहिती का हवा भरली ना तर तसे होऊन जातं ते.
वजनदार आहेत.
टीना चलते माझ्यासमोर, टीनाची मम्मी आणि टीना.
ओ गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग. सकाळचे 4:30 वाजले तर
सकाळ झाली आहे, झोपलो नाही दोघं पण.
झोपलात बरं, उगाच सांगतात काही पण, काय पण सांगतात.
काय कुठं नाही, काय सांगू, फोटो सांगू नको.
मी नाही झोपले पण.
ठीक आहे, आता 4 वाजलेत, चाललो ट्रेनकडे. हा, इथून पुढे आमचा खरा प्रवास चालू होतोय, है ना रमा?
आता बघूया, आमचं तर रिझर्वेशन आहे, पण आमच्या सोबत भरपूर माणसं, मावशी वगैरे आहे, आमच्या फॅमिली वगैरे आहेत.
पण खूप सारी फॅमिली मेंबर्स आहेत आणि 3 सीट आहेत. <laughs> कसं होईल तर होऊ, बघू काय होतंय.
बघूया जनरल डब्यामध्ये त्यांना जागा बिगा भेटेल तर बघू, नाहीतर आपणच करूया काहीतरी ऍडजस्ट.
बघूया, काहीतरी करावं लागणार त्यांच्यासाठी पण, है ना? मला तर वाटतं भेटेल त्यांना जागा, पण जागा भेटणं मुश्किल आहे,
थोडक्यात.
है ना? आली आमची ट्रेन तपोवन एक्सप्रेस, याने आम्ही जाणार आहोत औरंगाबादमध्ये.
चला पटकन, मुलं पुढे बसलेले तर चला आपलं जातील ते कुठे बी,
ओके <laughs> ओके, मला वाटतं गाडी पूर्ण खालीच आहे. ओके,
जागा भेटावा त्यांना नशिबाने.
हा जागा भेटेल, जागा भेटेल त्यांना, भेटली पण असेल.
त्यांना जागा भेटावा.
अरे खाली जागा रमा यार, हे बघ पूर्ण खाली जागा यार. गुड. हा थांब ना, खाली जागा आहे.
सकाळचे 4:30 वाजलेले आहेत आणि 4:30 वाजता आम्हीच एक स्टेशनला, कोणीच नाही. या माणसाने मला लवकरच आणून सोडलं इथं.
<laughs>
काय गरज होती बरं इतक्या लवकर? आता ट्रेनचे ते डोर पण ओपन नाही झाले आणि ह्या माणसाने मला खरंच आता येऊन बसवलं. धर्माबाद काय हो? मुंबई धर्माबाद मनमाड काय असं धर्माबाद कोणते? नांदेड.
नांदेडला दिलं ती आपली.
चालत पूर्ण पटरी वगैरे खालीच आहे, कोणीच नाही.
आपण डब्बा
भले आम्हीच आहे, रमा मी आहे, तो बच्चा पार्टी आहे.
नाही, आपला डब्बा कोणाचा आहे?
तुम्हाला इतक्या लवकर यायची गरजच नव्हती खरं जर म्हटलं तर.
अरे इतक्या लवकर आले, मी तर माझा कॅमेरा तर दिसती. इतक्या लवकर म्हणजे कसं माहिती आहे का, आता ट्रेन तर आली आहे, ठीक आहे, याच्यामुळे इतक्या लवकर आपण कसे आलो, पण आपण आपल्या जागेवरती पटकन येऊन जसं उभं तेव्हा बसणं वाईट आहे का?
आपण आता ती जागा आपली कुठं जाणार होती? आपले रिझर्वेशन डबा आहे ना, आपला डबा आहे, ती जागा कुठं जाणार होती?
दिसत नाहीये. फॅन आहेच ना, फॅन खाली बसून जाऊया.
डोकं खायचे धंदे. कुठे फॅन?
तो
फॅन आहे आपल्यावर बाहेर.
फॅन इकडे आहे ना.
मम्मी तेवढी म्हातारी झाली तर फॅन नाही दिसत.
हा ना,
हॅलो, गुड मॉर्निंग. हालत खराब आहे, कुरकुरे वगैरे खाणं चालू आहे. रमा तिकडे बसली आहे, आर्या झोपलाय, सौरभ रुसलाय, का रुसला का माहिती नाही.
सगळे आता रुसला नाहीये, सगळे झोपायचे तयारी, रात्रभर जागे इथं.
हा हा रात्रभर जागणं खूप झालंय, ट्रेनमध्ये आता बसलोय.
आणि आता आताशी ट्रेन लागली आहे, ती पण धकली नाही, थांबली आताशी.
आता ट्रेनमध्ये बसलो ते. <laughs>
आणि आतापर्यंत एवढ्या अख्ख्या ट्रेन मध्ये आम्ही दोघं तिघ जणच आहे,
हा, तर मित्रांनो कोणीच नाहीये आणि खूप परेशान आम्ही पण, कारण की जोपर्यंत पोहोचत नाही तो पण काय खरं नाही अजून.
कोणीच नाहीये.
आणि काय खाता कुरकुरे वगैरे है ना. ओके, अजून काय बोलणार?
अजून काही नंतर भेटूया परत.
हम्म.